कैलासवासी Keshavrao Dhondge पुण्यतिथीनिमित्त मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातील माजी स्वातंत्र्य सैनिक, माजी खासदार कैलासवासी भाई केशवराव धोंडगे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व वयोवृद्धांचे मोफत नेत्र तपासणी आणि त्यावर निदान करून अंधमुक्तीचा संकल्प पुरुषोत्तम धोंडगे यांनी केलाय. तसंच जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना डोळ्यांचे आजार आहेत त्या सर्वांना मोफत उपचार करणार असल्याचं पुरुषोत्तम यांनी सांगितलेलं आहे. यावेळेस कीर्तन आणि महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. हजारो चाहत्यांनी भाई धोंडगे यांच्या समाधीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
जे गोरगरीब आहेत, जे ऑपरेशन डोळ्याचं करू शकत नाहीत, अशा सर्व माझ्या, कारण ते साठ पासष्टच्या वरचे आहेत, म्हणजे माझ्या बाबांना त्यांनी मतदान तर केलेलं आहे किंवा माझ्या बाबांच्या सत्याग्रहात आहेत, मोर्चात आहेत, त्या सर्वांना या माध्यमातून लाभ मिळेल आणि त्या सर्व कंधार व लोहा तालुक्यातल्या सर्व माझ्या बाबांच्या सहकार्यांचं ऑपरेशन करण्याचा मानस आमचा आहे. आणि निश्चित या येणाऱ्या काळामध्ये आपण दो या गेल्या वीस डिसेंबरपासून मी ते उपक्रम सुरू केला आहे. जवळपास एक पन्नास गावं झालेली आहेत.